नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या लगेच आणि बेल आयकॉनला पण क्लिक करून घ्या, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला असेच भेटत राहतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. चला तर मग आज बघूया आज कोणता व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे दाखवणार आहे खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज, एकदम मस्त आणि टेस्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी. आता थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसांमध्ये काय काय आपल्याला खायला मिळतं ते तुम्हाला माहितीच आहे. इतक्या साऱ्या हेल्दी गोष्टी असतात की आपल्याला सुचत नाही आपण काय खावं आणि काय नाही आणि कशा कशापासून आपल्याला काय बनवायला पाहिजे हे पण आपल्याला कन्फ्युजन होतं. तर आता तुम्हाला हिवाळ्यामध्ये स्पेशली मिळणारे म्हणजे हिरव्या तुरीच्या शेंगा माहितीच असतील. हे पहा, माझ्याच बागेमध्ये किती छान झाडाला शेंगा लागलेल्या आहेत. यामुळे मध्ये दोन तीन प्रकारचे शेंगा असतात. एक अशा प्लेन हिरव्या कलरच्या, काही थोड्याशा चट्ट्याबट्ट्यावाल्या असतात, थोड्याशा काळपट रंगाच्या पण असतात, थोड्या जांभळ्या अशा रंगाच्या. माझ्याकडे दोन तीन प्रकारची झाडे आहेत, त्याला अशा शेंगा लगडलेल्या आहेत. पहा छान पाहू शकता. या दिवसांमध्ये, थंडीच्या दिवसांमध्ये शेंगा चांगल्या बहरलेल्या असतात तुरीच्या. हिरव्या हिरव्या शेंगा आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत आणि यापासूनच आपण आतमधले दाणे काढून जे आहेत त्याच्यापासून एक खूप साऱ्या वेगवेगळ्या हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. तूर ही किती हेल्दी आहे सर्वांनाच माहिती आहे. प्रोटीन असतात भरपूर याच्यामध्ये. दोन प्रकारचे डायबिटीज पण याने कमी होतात. त्यानंतरनं जर डायबिटीज असेल, कोलेस्ट्रॉल असेल तुमच्या ब्लडमध्ये तर ते हे ते कमी करण्याचं हे काम करतं. त्यानंतरनं ब्लड शुगर पण हे जे आहे कंट्रोलमध्ये ठेवतं, कोलेस्ट्रॉल पण कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करतं. तर त्याच्यासाठीच आता आपण हेल्दी रेसिपी आपण बनवणार आहोत. आज सगळं मेन कोर्स एक तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे एक प्रॉपर खाण्यामध्ये काय काय आपण क असतं. सुरुवात असते सूप, त्यानंतरनं फ्राईड किंवा काहीतरी स्टार्टर टाईप असतं, त्यानंतरनं मेन कोर्स. तर ते मी आज रेसिपी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. त्यासाठी आता आपण शेंगा तोडून घेतलेल्या आहे छान आणि ह्या शेंगा आपल्याला चांगल्या सोलून घ्यायच्या आहेत. हिवाळ्यामध्ये शक्यतो अशा हेल्दी गोष्टी खूप साऱ्या मिळतात. आमच्या गावाकडे या शेंगा ज्या आहेत त्या उकडून पण खाल्ल्या जातात, मीठ टाकून उकडून खूप मस्त लागतात, अगदी टेस्टी. आता इथे मी आज तुम्हाला तसे नाही ते सोडून मी आज बऱ्याच तीन चार जे आहेत ते वे वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे दाणे सोलून घेत आहे याचे आतमधले. काम जरी कंटाळवाणं असलं तरी पण करून घ्या, कारण ह्याच्यापासून बनणाऱ्या रेसिपी आहेत त्या खूप यमी आहेत. आता सर्वात पहिले आपण बनवणार आहोत सूप. जेवणाच्या सुरुवातीला हॉटेलमध्ये बाहेर गेल्यानंतर ना तुम्ही सर्वात आधी काय ऑर्डर करता, सूपच ऑर्डर करता. तर तेच आपण इथे आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये मी थोडीशं लसणाच्या पाकळ्या चिरून घातलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला अर्धा छोटा कांदा जो आहे तो बारीक चिरून त्याच्यामध्ये घालायचा आहे. तर हा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला हे बटाटा, तो आपल्याला चिरून घालायचा आहे. आणि आपले जे सोललेले दाणे होते ते साधारण मोन दोन मोठे चमचे आपल्याला हे दाणे याच्यामध्ये घालायचे आहेत. आता मी जेव्हा व्हिडिओ बनवला होता ना हा, तेव्हा दाणे माझे सुकले होते, कारण मी तोडून शेंग ठेवल्या होत्या शेंगा, त्यामुळे ते तसा कलर तसा दिसतोय. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं घालून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना घालून घ्यायचा आणि थोडंसं इथे जिरे पावडर घालून घ्यायचं, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि याची छान पेस्ट बनवून घ्यायची.
थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, कारण ते पेस्ट खूप अशी घट्टसर होते. थोडं पाणी घातल्यानंतर चांगलं बारीक वाटण जे आहे ते आपलं तयार होतं. आता ज्यामध्ये आपण भाज्या परतल्या होत्या ह्या त्या पॅनमध्येच आपल्याला हे सगळं मिश्रण जे आहे ते घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मला थोडंसं घट्टसर असं सूप आवडतं, त्यामुळे मी थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे आणि आपलं सूप रेडी आहे. एकदम हेल्दी, फुलफिलिंग. एक बोल तू तुम्ही जर हे सूप पिलात तर तुम्हाला अगदी एकदम फुलफिलिंग होऊन जाईल, काही दुसरं खाण्याची गरजच नाही पडणार. पण असं जरी असलं तरी पुढच्या व्हिडिओ रेसिपीज पाहायला विसरू नका बरं का. चला आता पुढच्या रेसिपीकडे पण वळूया आपण. आता इथे मी घेतलेला आहे परात. परातीमध्ये आपल्याला छान मैदा घ्यायचा आहे, तो आपण चाळून घेणार आहे. मैदा नवीन जरी असला तरी तुम्ही चाळून घेत जा शक्यतो, काही नसतं त्याच्यामध्ये कधी कधी, पण तरी पण आपण चाळून घेणार आहोत. इथे इथे तीन छोटी वाटी मी मैदा जो आहे तो घेतलेला आहे. चांगला आपल्याला चाळून मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक मोठा टेबलस्पून जे आहे ते आपण याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत मोहनासाठी. छान मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये तेल. त्यानंतर पाहू शकता असं त्याचा आकार आला पाहिजे. जेव्हा आपण हाताने त्या पिठाला पकडतो, असं ग दाबून हे करतो, तेव्हा असा आकार त्याचा आला पाहिजे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला पिठाचा गोळा जास्त घट्ट मळायचा नाही आहे. जसं आपण समोस्याचा घट्ट गोळा मळतो तसा घट्ट गोळा मळायचा नाही आहे. अगदी मीडियम चपातीसारखा आपल्याला ह्याचा गोळा जो आहे तो मळून घ्यायचा आहे. का? कारण आपण ह्याचं काय बनवणार आहोत, याचं आपण बनवणार आहोत कचोरी. जशी तुम्ही हिवाळ्यामध्ये मटार कचोरी खूप जणांनी खाल्ली असेल, पाहिली असेल तुम्ही, तर मटार कचोरी सारखीच आपण इथे बनवत आहोत तुरीच्या शेंगांची कचोरी. खूप छान, खूप टेस्टी लागते. मटर कचोरीपेक्षा पण भारी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून आपण ह्याला दोन तास आपल्याला ह्याच्यामध्ये झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर ना आता आपण सारणाची तयारी करूया. इथे मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले, जिरे, मिरे, धने आणि थोडीशी बडीशोप. हे तव्यामध्ये छान आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. सुगंध येईपर्यंत छान छान असं भाजून राह घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, चांगलं हलवत राहायचं आहे, नाहीतर भा एकाच बाजूने ते करपून जातील. पहा, एकदम सुगंध मस्त येत आहे. याचाच अर्थ की आपले मसाले जे आहेत ते भाजलेले आहेत. तर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता. आता त्याच पॅनमध्ये मी हे जे आहे तुरीचे दाणे ते मी सगळे भाजून घेणार आहे. तर आता हे आपल्याला तेलात भाजायचे आहेत, पण तेलात आपण जर लगेच टाकलं तर ते तडतड उडून फुटून जातात. थोडा वेळ काय करायचं, थोडं शेकून घ्यायचं विदाऊट तेलच. त्यानंतर ना थोडंसं आपण याच्यामध्ये तेल घालणार आहोत. अगदी कमी प्रमाणात आपण तेल इथे घालणार आहोत, जास्त तेल घालायची गरज नाही आहे. पाहू शकता मी खूप कमी तेल घातलेलं आहे. त्यानंतर परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून दाणे जे आहेत ते छान शिजले जातील. पहा, दाणे आपले चांगले शिजले गेलेले आहेत.
पाहू शकता. आता हाताने असं घेतल्यानंतर ना थोडं प्रेस केल्यानंतर ना पहा आतमध्ये तुम्हाला कळेल की आपले दाणे छान शिजलेले आहेत. आता इथे मी एका खलबत्त्यामध्ये हे जे आपण भाजलेले मसाले होते, खडे मसाले, ते घेतलेले आहेत आणि थोडेसे रगडून घ्यायचे आहेत. अगदी बारीक पावडर किंवा पूड करायची नाही आपल्याला, छान असं कोरस पावडर, जरा असं जाडसर असे ह्याचं पूड जी आहे ती बनवून घ्यायची आहे. पाहू शकता अशी जाडसर पूड आपल्याला ह्याची बनवून घ्यायची आहे. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेला आहे चार ते पाच मिरच्या, थोडंसं लसूण, आलं, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता ह्याचं आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडंसं एन्जॉय पण करू शकता गाण्यावरती, <laughs> तेवढाच टाइमपास होऊन जातो. त्यानंतर इथे घेतलेलं आहे मी हे वाटण, पाहू शकता छान वाटण आपलं तयार झालेलं आहे. आणि हे जे आपले दाणे भाजले होते त्याच पॅनमध्ये आपल्याला जो सुका मसाला आपण बनवला होता तो घालायचा आहे आणि ही हिरवी पेस्ट जी आहे ती बनवली होती ती ती पण घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने तुम्ही हे सगळं रगडून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये अजिबात करू नका, कारण त्याची टेस्ट चेंज होते. म्हणजे जेवढं आपण हाताने असं मॅश करू तेवढी त्याची जेवढी चव चांगली लागते तेवढी मिक्सरमध्ये नाही लागत. त्यामुळे हाताने मॅश करा. असं बघा किती छान, एकदम बारीक पावडर पेस्ट करायची नाही आहे, थोडं जाडसर आपल्याला ठेवायचं आहे. थोडीशी किंचित साखर घालून घेतलेली आहे मी इथे आणि थोडंसं मीठ पण मी ॲड केलेलं आहे. एकदा चव चव घेऊन बघा मिठाची, म्हणजे मीठ बरोबर आहे की नाही, जेणेकरून नंतर ते आपल्याला कमी जास्त प्रमाण जास्त होणार नाही. आता पीठ पण आपलं रेडी आहे. इथे पिठाचा गोळा मी परत एकदा थोडा मळून घेतला आहे आणि लांब लांबसार आकार दिलेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे काढून घेणार आहोत लिंबा एवढे. लक्षात ठेवा, आपल्याला कचोरी बनवायची आहे तर ती फुटली नाही पाहिजे. त्यासाठी काय करायचं, असा आतल्या साईडने थोडं त्याला थोडंसं आतमध्ये दाबत आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून जो आतला भाग आहे हा वाला भाग पाहू शकता, याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे आणि वरच्या साईडने कुठे पण चिरा पडलेला नसणार आहे, त्यामुळे ते आपली कचोरी जी आहे ते फुटण्याचा प्रश्नच येत नाही. तर आता हे जे सारण आपलं होतं थंड झाल्यानंतरनं छान आपण ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत आणि आपल्याला नीट ते भरून घ्यायचं आहे. अगदी जास्त सारण भरायचं नाही, नाही तर काय होईल, आपली कचोरी जी आहे ती फुटून जाईल. योग्य प्रमाणामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि पिठाचा पिठाचा गोळा जो आहे तो चांगला लॉक करून घ्यायचा आहे. सारणमध्ये लॉक झालं पाहिजे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि जर एक्स्ट्रा पीठ असेल तर ते वरती थोडंसं चिमटीने अलगद साईडला काढून तुम्ही ठेवू शकता आणि आपली कचोरी जी आहे ती बनवून घेऊ शकता. पहा, तर मी थोडंसं पिठाचा गोळा वरचा काढून घेतलेला आहे, तेच प्रेस करून मी दाबून थोडंसं खालच्या बाजूला चिकटवून घेतलं आहे आणि हाताने एकदम हळू आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे. लाटायची वगैरे काही गरज नाही कचोरीला, हाताने छान कचोऱ्या आपल्या बनतात. पाहू शकता, जास्त त्याला दाबायची गरज नाही आहे, एकदम हलक्या हाताने तळव्याने आपण त्याला थोडंसं प्रेस करून घेणार आहोत आणि पहा आपली कचोरी जी आहे ती रेडी आहे. अशा प्रकारेच मी सर्व बाकीच्या कचोऱ्या ज्या आहेत त्या रेडी करून घेणार आहे. पाहू शकता मटर कचोरीचा किंवा ह्या ज्या कचोऱ्या असतात तुरीच्या, त्याचा साधारण आकार एवढाच असतो. जी आपली दुसरी कचोरी असते मुगाची किंवा कांद्याची, तर त्याचा साईज मोठी असते. आता मी इथे हे तेल गरम तेल जे केलं होतं त्याला एकदम मीडियम ग्लॅस मीडियम गॅसवरती आपल्याला हे जे कचोऱ्या आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आणि तेलात टाकल्यानंतर त्याला हात लावायचं नाही. ते टाकल्यानंतर नाही बघा आता वरती यायला लागलेत हळूहळू. जेव्हा ते ऑटोमॅटिक वरती येतील आणि त्याचा कलर चेंज होईल तेव्हा आपण त्याला हात लावणार आहोत. पाहू शकता ते फुगलेलं आहेत कचोऱ्या छान आणि थोडा गोल्डन ब्राऊन कलर यायला लागला आहे तेव्हा आपण याला पलटी करणार आहोत. त्याच्या आधी आपल्याला अजिबात हात लावायचा नाही, नाही तर काय होईल, आपले कचोरी जे आहेत ते छान फुलणार नाहीत. आता याचा कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आणि फुगलं फुगलेला पण आहे छान टम एकदम. बघा किती मस्त एकदम छान फुलले आहेत कचोऱ्या. एकदम मीडियम गॅसवरती आपण ह्याला तळून घेणार आहोत. फुल गॅसवरती तळायचं नाही आहे. पहा किती छान टम फुगलेले आहेत. अशाच प्रकारे बाकीच्या पण कचोऱ्या आपण तळून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती बारीक गॅसवरती आपण हे तळून घेणार आहोत. पहा आपल्या कचोऱ्या रेडी आहेत. आता हे सर्व करूया केचपसोबत किंवा तुम्हाला कुठली दुसरी ग्रीन चटणीसोबत सर्व करायचं असेल तर तुम्ही त्याच्यासोबत पण करू शकता. पहा मस्त दिसत आहेत ना, अगदी मार्केटमधले असल्यासारख्या कचोऱ्या. पाहताच खायला इच्छा होईल, तोंडाला पाणी सुटेल अशा मस्त खस्ता कचोऱ्या आपल्या रेडी आहेत. आतमधलं मी एक फोडून दाखवते कचोरी, आतमधलं सारण पण पहा एकदम टेस्टी यमी. पाहू शकता किती छान आपली कचोरी आतमध्येपर्यंत शिजलेली आहे, तळली गेलेली आहे. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे, त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत उकडलेले छोले. काबुली चना जो असतो तो मी बॉईल करून घेतला होता मिठात मीठ टाकून, तो इथे मी मॅश करून घेतलेला आहे ग्लासच्या साहाय्याने. त्यानंतर ना अर्धा बटाटा जो आहे उकडलेला तो इथे मी किसून याच्यामध्ये घालत आहे. छान किसून घालायचा आहे. मोठा बटाटा होता हा, छोटा बटाटा असेल तर तुम्ही एक बटाटा घालू शकता. त्यानंतर न परत आपले जे तुरीचे दाणे होते हिरवे ते थोडे इथे मी पहिलेच तेल होतं पॅनला, त्याच्यामध्ये जास्त दुसरं एक्स्ट्रा ॲड न करता मी त्यातच भाजून घेतलेले आहेत हे दाणे. पाहू शकता दाणे भाजले गेलेले आहेत. आता हे आपण मिक्सरमधून थोडेसे जाडसर वाटून घेणार आहोत. त्यामध्ये थोडेसे लसूण घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. हे पहा जाडसर वाटण आपलं तयार आहे आणि आपल्याला हे बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. थोडे मसाले घालायचे आहेत आपल्याला इथे, धने पावडर, थोडीशी हळद, थोडंसं लाल मिरची पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याचं सारण बनवायचं आहे आपल्याला, पिठाचा म्हणजे गोळा बनवायचा आहे. पाहू शकता मस्त आपला गोळा तयार आहे.
आता आपण याचे बनवणार आहोत कटलेट. आता तुम्ही तुम्हाला जो आव आकार आवडत असेल तो आकार तुम्ही त्या कटलेटला कटलेटला देऊ शकता. आता आणि साईज पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या मनानुसार छा लहान मोठी करू शकता. इथे मी आता चौकोनी आकाराचे कटलेट बनवत आहे. खालचा ओटा क्लीनच आहे बरं का, खराब नाही आहे तो, नाहीतर तुम्ही म्हणाल की खराब ओट्यावरतीच करत आहे की काय. तर ओटा माझा क्लीन आहे, त्याच्यावरती मी थोडंसं असं प्रेस करून हाताने छान आकार देत आहे. चौकोनी आकार पाहू शकता, आपले चौकोनी कटलेट रेडी आहेत. आता असेच कटलेट सर्व बनवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पॅनमध्ये अगदी कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. हे थोडंसं थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही आपल्याला. कमी तेलामध्ये छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहेत. आणि लगेच याला हलवायचं नाही आहे, एका साईडने त्याला साधारण बारीक गॅसवरती आपल्याला पाच मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर त्याचा खालून कलर चेंज होईल तेव्हाच आपण हे पलटी करणार आहोत. जर तुम्ही टाकल्या टाकल्या काही वेळातच जर पलटी केलं तर ते तुटण्याची शक्यता आहे. पहा किती छान आपले कटलेट रेडी आहेत. सर्व बाजूने छान खरपूस भाजले गेलेले आहेत आणि कलर पण पाहू शकता एकदम अप्रतिम आलेला आहे. आणि हे पण कटलेट मी ते केचपसोबत सर्व केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तुम्ही त्या वेगळ्या सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत, तंदुरी मेयो मेयोनीजसोबत तुम्ही सर्व करू शकता. पहा मस्त कटलेट किती सुंदर अप्रतिम आणि एकदम माउथ वॉटरिंग दिसत आहेत. आणि फोडून पण दाखवते, आतमध्ये पहा किती छान शिजले गेलेले आहेत, छान भाजले गेलेले आहेत. एक लेअर वरचा क्लि क्रिस्पी लेअर आणि आतमध्ये असं सॉफ्ट, खूप छान. तर आता वळूया पुढच्या रेसिपीकडे. आता मेन कोर्सकडे वळूया. तर यासाठी इथे मी दाणे घेतलेले आहेत. परत आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहेत. या सर्व रेसिपींमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपल्याला दाणे जे आहेत तुरीचे शेंगाचे ते भाजूनच आपण घेतलेले आहेत. थोडंसं एकदम थोडंसं तेल टाकून मी इथे भाजून घेणार आहे दाणे. छान दाणे आपले वाटून झालेले आहेत. अगदी जाड असे करायचे नाहीत आपल्याला, थोडं थोडं मोठं मोठंच हवं आहे. त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. त्यानंतर बेसन पीठ घालणार आहोत आपण इथे. त्यानंतर थोडंसं धने पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडेसे हळद, जिरे आणि ओवा घालून घ्यायचा आहे आपल्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता आपण याचे बनवणार आहोत पकोडे किंवा भजी, तुम्ही जे पण म्हणता ते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी थोडंसं घालून घेतलं होतं आणि आपल्याला याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ करायचं नाही आपल्याला, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गोल आकार देता येईल एवढ्या अशा कन्सिस्टन्सीचा आपल्याला त्याचं पीठ जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्या जेणेकरून पीठ चिटकणार नाही हाताला. आणि असं गोल गोल आपल्याला गोळे ह्याचे बनवायचे आहेत छान आणि आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
पहा, असे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नुसते अशी भजी म्हणून, पकोडा म्हणून असे पण खाऊ शकता. पण आता मी इथे काय करत आहे, मी इथे बनवत आहे कोफ्ता करी. त्यासाठीच मी हे कोफ्ते बनवून घेतलेले आहेत. कोफ्ते म्हणजे काय, एक प्रकारची भजीच असते, त्या भज्यांची भाजी म्हणजे कोफ्ता करी. तर इथे भजी आपण तयार करून घेतलेली आहेत तुरीच्या शेंगांच्या दाण्यांची. त्याच भजींची आपण करी करणार आहोत. तर आपली मेन कोर्स म्हणजे भाजी जी असते मेन कोर्समधली, जी तुम्ही पराठा रोटीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत, ती आपण बनवणार आहोत. तर आपली भजी बघा किती छान गोल्डन ब्राऊन झालेली आहेत आणि आपली सगळी आपण जे कोफ्ते जे त का के बनवले होते ते चांगले फ्राय करून झालेले आहेत. पाहू शकता एकदम क्रिस्पी, बाहेरून कडक क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ सॉफ्ट. तोंडात टाकता क्षणीच ते विरघळणारे तोंडामध्ये एकदम खुसखुशीत मऊसूद असे कोफ्ते रेडी आहेत. तुम्ही नुसते असे पण खायचं असेल तर खाऊ शकता. आता मी याच्या करीसाठी प्रिपरेशन इथे बनवत आहे. मसाल्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा मोठा कांदा, आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे थोड्याशा तेलामध्ये. त्यानंतर मी थोडंसं इथे एक इंच आलं घातलेलं आहे, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, तीन चार काजूचे तुकडे मी इथे घातलेले आहेत. अगदी कमी तेलामध्ये याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व मोठं मोठंच ठेवलेलं आहे, बारीक करायची गरज नाही, कारण आपण याचं पेस्ट बनवणार आहोत, ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यानंतर एक टोमॅटो घातलेला आहे मी बारीक आणि थोडासा पुदिना. काय लक्षात ठेवा, कधी पण आपण जेव्हा अशी ग्रेव्हीवाले भाजी बनवतो त्याच्यामध्ये थोडासा पुदिना घातला ना, त्यांनी ट त्याची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत, याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकायचे आहेत आणि मर मोहरी जी आहे ती घालून घ्यायची आहे. थोडंसं तेजपत्ता घातलेला आहे आणि आपण जे ग्रेव्ही बनवली होती, पेस्ट बनवली होती मिक्सरमध्ये, ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आधी घातला नाही मी, कारण काय होतं, कढीपत्ता तेलात घातला वाटणाच्या आधी तर ते तेल तडतडून बाहेरच उडून जातं, त्यामुळे नंतर घातला तरी चालतो. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि याला पाणी पाणी घालायचं आहे थोडंसं. त्यानंतरनं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान शिजून घ्यायचं आहे. इथे मसाले घालत आहे मी, थोडीशी हळद, मीठ, धनेपूड, लाल मिरची पावडर इथे मी घातलेली आहे, पाहू शकता. आता तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्याला. थोडंसं पाणी पण घालायचं आहे जेणेकरून मसाले छान शिजले जातील, त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. पहा, तेल सुटलं आहे आपल्या भाजीला छान.
आता आपण हे मिक्सरमध्ये जे भा भा भाज भांड्याला जे साईडला लागलं होतं त्यातच मी थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी मी याच्यामध्ये ॲड करून दिलं आणि आपले जे कोफ्ते होते ते आपल्याला ह्या भाजीमध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून द्यायचे आहेत आणि आपली झाली आहे कोफ्ता करी रेडी. कोफ्ते घातल्यानंतर अजून एक तीन ते चार मिनटं शिजू द्यायचं आहे, जेणेकरून आतमध्येपर्यंत कोफ्त्यांच्या आतमध्ये स्वाद जाईल म ग्रेव्हीचा. आणि थोडीशी कसुरी मेथी पण आपल्याला थोडी हातावरती अशी रगडून त्यावरती घालून घ्यायची आहे, जेणेकरून टेस्ट आपली भाजीची खूप छान येईल. थोडासा मी इथे गरम मसाला पण वरतून घालत आहे. पाहू शकता तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे. याच्यामध्ये जास्त पाणी घालायची गरज नाही आपल्याला, ग्रेव्ही जास्त एकदम पातळ नाही करायची, अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. त्यानंतर ना इथे थोडंसं वरती गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपली भाजी रेडी आहे. तर चला सर्व करूया. पाहू शकता आपली कोफ्ता करी रेडी आहे. चपातीसोबत, फुलक्यासोबत किंवा पराठे, नान, रोटी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. भातासोबत पण अगदी खूप अप्रतिम लागते. असं वाटतच नाही की तुम्ही तुरीच्या शेंगाची अशी काहीतरी भाजी बनवली आहे. अगदी पनीर जसं लागतं त्याच त्याचप्रमाणे ही भाजी लागत होती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आणि ह्या सगळ्या रेसिपी कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. मी इथे आता जेवायला घेत आहे. वा, पाहूनच असं तोंडाला पाणी सुटतंय. तर चॅनल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.